नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग असणार आहे.
झाल्यानंतर.
आज लय आनंद आहे. देवीला भेटायला आलो, एकविरा आईला, तिचं दर्शन घेतलं. इथं माझ्या अख्ख्या आया बहिणी आल्यात. डायरेक्ट नग्न शुभ मंगल
सावधान. पण आमच्याकडे आहेत बऱ्याच. पुण्यावरून इकडे येणार आहेत का? हा, रायगडची बिग बॉस मधली.
नको आपल्याला कोण.
तुझा मानाचा मान घेऊन येता भक्त या कारले डोंगरावर वार घुमे अंगात.
इथे जन्मले सह्याद्री पुण्यभूमीवर, महाराष्ट्र पुण्यभूमीवर. एक त्या शिवनेरीवर, एक त्या शिवनेरीवर, एक त्या पुरंदरावर, एक त्या शिवनेरीवर, एक त्या दोनच राजे इथे जन्मले या पावन भूमीवर, दोनच राजे इथे जन्मले या पावन भूमीवर. क्रांती दोन फुंकले हृदयाच्या
क्रांती दोन फुंकले हृदयाच्या भागाने, क्रांती दोन.
तुला कसं वाटतं इकडे येऊन?
वतीने त्यांचं कार्य राहिलं आणि आज
एकदम मस्त.
आम्ही डिनर विथ सेलिब्रिटीचा व्लॉग बघितला, त्याच्यात तू बॉडी बिडी एकदम बनवलेली आहे असं आम्हाला समजलं. शुगर कंट्रोल केलेली आहे. काय सांगशील तरुणांना याच्याबद्दल?
असं इथे मात्र
खरं तर तरुणांसाठी असं नाही, प्रत्येकाला सांगेन.
एक पटांगण बनवण्यात आलं. त्याच्यानंतर सभामंडप असेल, मंदिराचे सुशोभीकरण असेल, या सर्व गोष्टी खरं तर आर्यन ग्रुप यांच्या वतीनं करण्यात आले.
साखर शक्यतो टाळलेलीच बरी आहे. आणि रोज थोडीफार जिम एक्सरसाइज केली तर शरीर चांगलं सुदृढ राहील.
आणि तसा पण तू आता फेमसच आहेस भरपूर, कायम वाऱ्या करत असतोस, अनेक वाऱ्या तुझ्या माध्यमातून गाण्यांच्या होत असतात.
अतिशय कमी वयामध्ये या आर्यन ग्रुपनं रायगडमध्ये फार मोठं नाव आणि उरण तालुक्यातील कमी वयामधील सर्वात
मग त्या संगीत क्षेत्रासाठी येणाऱ्या लोकांसाठी काय सांगशील?
अर्थात नाव आहे आर्यन मॅनेजिंग डायरेक्टर नाव समीरजी पाटील.
प्रॅक्टिस गरजेची आहे आणि करत राहायला पाहिजे. हिट हो न हो किंवा आपल्याला यश मिळो न मिळो, काम करत राहायला पाहिजे.
अतिशय कमी वयामध्ये तरुणांनी सुद्धा खूप प्रगती केली आहे.
कधीतरी बाप्पाची कृपा होणार आणि यश मिळणार आहे.
Thank you.
पुढील परफॉर्मन्स घेऊन पुन्हा एकदा मात्र येत आहेत.
मित्रांनो, आउटरो शूट करायला विसरलेलो, घ्या आउटरो शूट करतोय. मित्रांनो, या एक महिन्यात तुम्ही जान्हवी किल्लेकर बिग बॉस फेम बघितलेत. माझ्याच यूट्यूब चॅनलवर जान्हवी किल्लेकरसोबत आपण इंटरव्ह्यू केली होती. आत्ता सूरज चव्हाणसुद्धा आपल्या चॅनलवर तुम्हाला बघायला भेटणार आहे. या ब्लॉगमध्ये अजून खूप सारा कंटेंट माझ्या ब्लॉगवर तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर नक्की चिरल्याच्या दुधेला डोंगरावरचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे माझ्या कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि तुमच्या मित्रांनासुद्धा माझा ब्लॉग शेअर करा. असंच आपण खूप सारा कंटेंट माझ्या चॅनलवर घेऊन येणार आहोत. तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब तुम्ही करायला सांगायला नकोच आहे तुम्हाला. तर चला भेटूया.